मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवजींच्या आठ अवतारांची कथा. तर मित्रांनो, कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. बऱ्याच काही तुमच्या गावाच्या कमेंट्स पण येत आहेत, तर thanks, धन्यवाद. तर अशाच कमेंट्स करत राहा. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिवजीच्या पाच अवतारांची कथा ऐकली. आता शिवजींच्या आठ मूर्ती कशा आहेत तर त्या ऐकणार आहोत. श्री गणेशाय नमो नमः. नंदेश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला लोकांच्या कार्यसिद्धी करणाऱ्या आणि सर्वांना सुख देणाऱ्या शिवजींच्या श्रेष्ठ अवताराविषयी सांगणार आहे. ज्याप्रमाणे सूत्रामध्ये स्वरूप आहे शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, पशुपती, ईशान्य आणि महादेव अशी त्यांची नावे आहेत. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, क्षेत्रज्ञ आणि चंद्र यांच्यामध्ये ती शर्वांदी आठ रूपे अधिष्ठित आहे. शिवजींचे हे विश्वंभरात्मक रूप चराचर जगाला धारण करते असे शास्त्राचे स्पष्ट प्रतिपादन आहे. भगवान शंकराचे सर्व जगाला जीवनदायी असे जे जलात्मक रूप आहे त्याला भव म्हणतात. जे या जगाला अंतर्बाह्य व्यापून आहे, जे संपूर्ण विश्वाचे भरणपोषण करून त्यास चालना देतो तो शिवरूपाला उग्र अशी संज्ञा आहे. त्यांचे सर्वांना अवकाश देणारे सर्वव्यापी आकाशमत असे जे रूप आहे त्यास भीम असे म्हणतात. त्यांचे सर्व क्षेत्रांमध्ये निवास करणारे, जीवात्माचे अधिष्ठान असलेले, ज्या जीवाचे भवपाश तोडून टाकणारे असे जे रूप आहे त्यास पशुपती असे म्हटले जाते. महेश्वराचे सर्व जगाला प्रकाशित करणारे जे सूर्यात्मक रूप आहे त्यास ईशान्य म्हणतात. आपल्या अमृतमयी किरणांनी सर्व जगाला शांत व आल्हादित करणारे जे चंद्रात्मक रूप आहे त्यास महादेव म्हणतात. परमात्मा शिवजीचे आत्मा हे आठवे रूप आहे, जे मूर्त अमूर्त अशा सर्व मूर्तींना व्यापून आहे. म्हणूनच समस्त विश्व शिवमय आहे. आणि ज्याप्रमाणे वृक्षांच्या मुळांना पाणी घातले असता त्यांच्या फांद्या पल्लवित होतात, त्याप्रमाणे शिवजींचे पूजन केले असता हे शिवस्वरूप विश्व परिपुष्ट होते. ज्याप्रमाणे पुत्र पौत्राधिकांना सुखात आनंदात पाहून पित्याला प्रसन्न वाटते, त्याप्रमाणे आपल्या भक्तांना आनंदित पाहून शिवजींना परम संतोष वाटतो. जे भक्त शिवजींची मनापासून उपासना करतात, शिवजींना जल अर्पण करतात, शिवजींना तांदूळ अर्पण करतात, शिवजींना ओम नमः शिवाय मंत्र करून बेलपत्री अर्पण करतात, त्या भक्तांच्या सर्व मनोकामना शिवजी पूर्ण करतात आणि त्यांना परम संतोष वाटतो, कारण शिव त्यांच्या हृदयात प्रवेश करून त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. हे विश्व कृपाप्रसाद आपल्या आपण प्राप्त होतो. म्हणून जो कोणी देहधारी प्राण्याचे अनिष्ट करतो, जो शिवजींच्या अष्टमूर्तींचे अनिष्ट करतो, या संशय या शिवजींच्या अष्टमूर्तींची कथा खूप भाग्यवान आहे. त्याला ज्या शिवजींच्या अष्टमूर्तींची कथा ऐकायला मिळेल. शिव महापुराणे सहजासहजी कोणाला ऐकायला मिळत नाही. त्याने खूप काही पुण्य करून ठेवलं असेल, पुण्याचा साठा करून ठेवला आहे, त्याला ते शिव महापुराणाचे आठ रूपांची कथा ऐकायला मिळेल. अष्टमूर्तीच्या रूपाने भगवान शंकर संपूर्ण विश्वात अधिष्ठ आहेत, सर्वांना सर्व काळ सन्निध्य आहे, सर्वाकार उपकार करण्यासाठी तत्पर आहेत. म्हणून ज्यांना स्वतःच्या कल्याणाची इच्छा आहे त्यांची परमभक्तीने शिवजीची सेवा केली पाहिजे.
तर शिव नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला शिवजींच्या अर्धनारीश्वर नावाचे जे अनुपम रूप आहे त्याविषयी सांगतो. सृष्टीच्या आरंभी ब्रह्माजींनी ज्या प्रजा उत्पन्न केल्या त्यांचा विस्तार झाला नाही, त्यामुळे ते दुःख व्याकुळ होऊन चिंता करू लागले. तेव्हा आकाशवाणी झाली, हे ब्राह्मण, मे तुम्ही मैथुनी प्रजा निर्माण करा. त्या आदेशानुसार ब्रह्माजींनी मैथुनी सृष्टी निर्माण केली आणि करण्याचा विचार केला. पण तत्पूर्वी भगवान शिवजींनी स्त्रियांचे कुळ निर्माण केलेले नसल्यामुळे मैथुनी प्रजा कशी निर्माण करायची असा ब्रह्माजींना प्रश्न पडला. तेव्हा शिवजींच्या कृपेशिवाय हे कार्य सिद्धीत जाणार नाही हे लक्षात घेऊन घ्या. त्यांनी तपश्चर्या करण्यास सुरुवात केली आणि त्यांनी परमेश्वराचे शिव आणि पराशक्ती शिवा यांच्या संयुक्त रूपाचे हृदयात ध्यान करून प्रदीर्घ काळ अनुष्ठान केले आणि त्या आराधनेने भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी आपली कामदा मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि अर्धनारीश्वर नर रूपाने ब्रह्माजी सम्मुख गेले. अर्धनारीश्वर नराची कथा जो कोणी ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतो. अर्धनारीश्वराचे रूप हे अप्रतिम आहे. शिव आणि शिवाचे एकत्रित रूप आहे. तर एकत्रित रूप पाहून ब्रह्माजींना फार आनंद झाला. त्यांना भगवंता भगवान भगवानाने त्यांनी भगवंतांना दंडवत प्राणिपात केला म्हणजे नमस्कार केला. दोन्ही हात जोडून विनम्र भावाने स्तुती केली. तेव्हा विश्वकर्ता महादेव गंभीर वाणीने म्हणाले, हे वत्सा, तुमच्या मनात काय आहे ते मी तत्व जाणले आहे. तुम्ही प्रजाची वृद्धी व्हावी या उद्देशाने तप केले होते. मी तुमच्यावर प्रसन्न झालो आहे. तर जो वर हवा असेल तो मागा, मी तो वर तुम्हाला देतो, असे शिवजींनी ब्रह्माजींना सांगितले. त्यानंतर शिवजींनी आपल्या शरीराचे स्त्रीरूप भागाला म्हणजे शिवादेवीला आपल्यापासून विलग केले. ब्रह्माजींनी त्या पराशक्तीला विनम्रतेने नमस्कार केला व म्हणाले, हे भगवती, हे शिवे, सृष्टीच्या आरंभी तुझे पती असलेले देवादिदेव शिवप्रभूंनी मला उत्पन्न केले आणि माझ्याद्वारे सर्व प्रजानांना निर्माण केले. परंतु मी निर्माण केलेले हा देवादिक मानसिक सृष्टी कितीही वेळा उत्पन्न केली तरी हिचा विस्तार होत नाही. म्हणून मी स्त्री पुरुष सम सम समागमातून उत्पन्न होणाऱ्या सृष्टीची निर्माण करून प्रजाची वृद्धी करू इच्छितो. परंतु त्यासाठी आवश्यक असलेले स्त्रियांचे कुळ निर्माण करणे माझ्या शक्तीबाहेरचे आहे. हे देवी, तू सर्व शक्तीचे उगमस्थान आहे, म्हणून तू माझ्या चरणी अशी प्रार्थना कर की तू मला नारी कुळ उत्पन्न करण्याची शक्ती दे. तसेच चराचर जगाच्या वृद्धासाठी आपल्याच एका सर्वसमर्थ रूपाने माझा दक्ष नावाचा जो पुत्र आहे त्याची कन्या हो. तेव्हा तथास्तु असा आशीर्वाद देऊन शिवादेवीने आपला जो पुत्र आहे त्याची कन्या हो तेव्हा आशीर्वाद दिला आणि भ्रूमध्य स्थानामधून आपल्यासारखीच कांती असलेली दुसरी शक्ती निर्माण केली. तेव्हा तिला पाहून देव श्रेष्ठ शिवप्रभू हसून म्हणाले, हे शिवे, परममेष्टी ब्रह्माजींनी तपश्चर्येने तुझी आराधना केली आहे. तू त्यांच्यावर प्रसन्न हो, त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण कर. त्यांच्या आज्ञेनुसार जगदंबेने दक्षाची कन्या होण्याचे मान्य केले होते. अशा प्रकारे ब्रह्माजींनी अनुपम शक्ती प्रदान करून शिवादेवी शिवजीच्या शरीरात लीन झाली. भगवान शंकर ही अंतर्धान पावले.
तेव्हापासून जगात स्त्रियाचे कुळ अस्तित्वात आले आणि मैथुनी सृष्टीला आरंभ झाला. तिचा विस्तार होऊ लागला. ते पाहून ब्रह्माजींना फार आनंद झाला. हे तात, मी तुम्हाला शिवजींच्या अर्धनारीश्वर नर या सर्वश्रेष्ठ रूपाची माहिती सांगितली. हे वर्णन अत्यंत मंगलकारक आहे. जो मनुष्य खूप पुण्यदायक आहे, जो याने खूप पुण्य केले, त्यालाच हे कथेचे श्रवण पठण करतो, सर्व उत्तम भोग भोगून परम गतीला मोक्षाला प्राप्त होतो. तर असे हे शिवजीचे आठ मूर्तींची कथा होती आणि अर्धनारीश्वर रूपची कथा होती. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला हे अष्ट मूर्ती आणि अर्धनारीश्वर रूप कसे घेतले शिवप्रभूंनी, तर याची कथा आवडली असेल, आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.